तर दुपारची 1 वाजली बघा आणि बरेच दिवस झाले माझ्या चॅनलला ब्लॉग येत नाही, तर मी ब्लॉग बनवत नाही. काय झालंय माझी मलाच कळेना बघा. तर मला आजपासून ब्लॉग बनवायला सुरुवात करावा. या या की येशील का पळत? तेव्हा तिकडनं बोलती. <laughs> राणी कुठे गेली? राणी आहे का? तर तिचं झालंय बघा दोन आहे ती दोन त्याला वाळाय टाकलंय. तर म्हणलं जरासं बोलावं तुमच्यासोबत, त्याच्यामुळे ब्लॉग घेतला. आणि सगळे जिकडं तिकडे गेले, म्हणजे कालच्यापासून तसं कोण नाही घरात. तर काल ह्यांनी गेले बघा पुण्याला, तर पुण्यावरनं काय आणखीन आलं नाही ह्यांनी. तर काल ताई भाऊ पण आलेत बघा जिंतीवरनं. तर त्यांच्या आम्ही सगळ्यांच्या ब्लॉगमध्ये दिसले, जर मीच ब्लॉग घेतला नाही हॉस्पिटलचा. तर थोडासा घेतला आहे बघा हॉस्पिटलचा ब्लॉग. गेले होते ती पण मी टाकते कुठं तर. तर ह्यांनी कालच गेलं, काल ह्यांना म्हणलं होतं चला हॉस्पिटलला जाऊ आपण. तर म्हणले ह्यांनी मला जायचं आहे, ह्यांचा ब्लॉग तर तुम्ही बघितलंच असेल. तर पुण्यावरनं काय आणखीन आले नाहीत. आणि आपली गाडी आहे बघा शोरूमला, तर गाडी पण काही नीट झाली नाही आणखी. तर ती कधी होती काय माहिती. तर लय दिवस झालं मला असं म्हणतात फिरायला जाऊ पूजा आपण पुढं. तर काल पण विचारलं बघा आणि ब्लॉगमध्ये त्यांनी ब्लॉग टाकला का नाही काय माहीत नाही मला. तर मला म्हणले पिहू, पिहूच म्हणतात, तर पूजा पिहूच ऐकायला, पिहूला बोलत होतं ना त्यांनी. पिहू रडत रे बघा सकाळपासून. आणि पिहू पण आजारी होती बघा आपली. तर फिरायचं मी नंतर बोलते. तर पिहू रडत होती बघा, पिहूचं सांगायचं होतं मला सगळ्यांना. तर पिहू आहे बघा आजारी, म्हणजे बऱ्यापैकी त्यांनी आणले इंजेक्शन इथे देऊन त्या दिवशी. तर तिला आता बरं वाटतंय, पण अशी किरकिरच करते जास्त का काय माहिती. असं एखादं भूतपीस शिरल्यावाले अंगात, लय रडती, लय वैताग गेली तिला, खवळले मी. तर तिला आंघोळ ती घातली, धुणं पाणी झालं, जेवण झालं आणि लसूण टाकलं बघा उन्हाला वाळायला. तर म्हणलं मसाला कधी करायचं तवा, तर लसूण तापून ठेवावं म्हणलं सोलून ते फ्रीजला. तर सोलला ना आणखी त्याला सोलायला बी उशीर लागत, तापाय ठेवलं, ऊन पडले चांगलं. रात्री मसाला पॅकिंग केला बघा. ह्यांनी गेलं पुण्याला, ते काय आले नाही, संध्याकाळपर्यंत येते आणि आज पुण्यावरनं. आणि बघू आता घरी असे एकटे असल्यामुळे काही करमतच नाही. आपा पण गेलो होतो तिकडं, आता चालत आपांचं पाय दाबून दिला, हात दाबून दिला आणि बाहेर आले. म्हणलं थोडासा आपण ब्लॉग बनवा आणि ब्लॉगला आजपासून सुरुवात करावा. तर पूजा तुम्हाला रोज बघायला भेटेन चॅनलला माझ्याच किंवा कृष्णाचा. मी ब्लॉग नव्हती बनवत तर बनवणार होता. ताईन भाऊ गेलेत बघा जेवण करून तिकडं हॉस्पिटलला. आणि चकूच्या पण हाताचं ऑपरेशन झालं आहे बघा कालच मंगळवारी, आज बुधवार आहे.
कृष्ण पण गेला शाळेला आता. कृष्ण 4 वाजताच. काहीच करमना मला घरी एकटीला. आणि पिहू पण आता जे पिहू करते किरकिर. तर काल गेली होती प्रियंका ताईंकडे, जाऊन आली आणि ड्रेस नवीन घेतलेले बघा, त्याला पण टिपा मारायच्या. जायचंय मला, तर जाईन म्हटलं थोड्या वेळाने. आता ऊन लय लागते, ऊन चपाकलंय. <sighs> मला लय टेन्शन येते एकटे असल्यावर. करमना मला, बोर झाली मी. आणि आत्या येतात बघा आंघोळीला घरी, तर मी पाणी तापवून ठेवले. आणि माझी आई पण आली होती बघा, आठवडाभर इथंच होती माझी मम्मी. माझी आई गेली सोमवारी, सोमवारी गेली, म्हणले मी जाते. म्हणलं चालतंय जा. हा फिरवला हात. आपा म्हणतात लसणा हात फिरव. त्याला उन्हात सावलीला होता, तिकडं वडला, इकडं बाहेर येऊन बसली आपली पटांगणाला. सकाळी झाडून घेतली तर एवढी फुलं पडली अशी पटांगणाला. पिहू हाय, पिहूला दिलाय मोबाईल बघायला. आता येते आंघोळ ती करते आणि परत आणखीन जाते. तर बघू काय होतंय काय नाही ते. तर मी हॉस्पिटलमधला थोडासा vlog आहे ह्याच्या पुढं टाकते, तर बघा. छकूचं झालं बघा ऑपरेशन सकाळी. काय
लय खवळतंय
ती काढताय बाई.
का काढता येतं?
का? आता आम्ही आले बघा हॉस्पिटलमध्ये आता. आणि छकू बरी जरा.
तिला ना शर्ट आणावं लागेल असा बटनाचा.
मीनाक्षी ताई, इकडं भाऊ, गुड्या आणि ताई आम्ही आले. आपांचा फोन आलता ताई.
जावं लागेल घरी.
तुम्ही सांगितलेल्या टायमावर आलाय का?
राधिकाकडे जायचंय. अयो
सुई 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 सुई.
गुटू द्या स्टोल तर काय नाही होत, राहू दे.
बस.
हे होते झोपलं की उलट सुलट होतंय, मनाने गिनतंय.
झोप आता तिला. छकू झोप, छकू झोप. ती कुठं द्यायचं ताई?
हम्म.
दुर्गा यू आता काय खरं नाही. ती कशी लोंबकळती
तिकून यायचं होतं ते.
गुड्डी. तो ती तो बघा किती हिची बच्चा.
हा. हा, ओला चांगली उलटी वाटते.
वा वा वा, लय भारी. दुर्गा तो कशी पाच. आता चाललोय आम्ही राधिकाकडे सगळे.
केशवला चल म्हणा. नाही. केशव खाली पण 4ला आपण 5ला आलो.
काय खरं नाही. अहो ही बघा की, तिला काहीच वाटना.
मज्जा वाटते या.
होय ताई, तिला काहीच वाटना.
हा? वर चाललेला काही 6 नंबरला आले 5.
7 नंबरला. आम्ही राधाकडे जायचंय बघा, छकूकडनं जाऊन आलोय, पण राधा कुणीकडे तेच माहित नाही आम्हाला.
दोन दिवस झाले येतात या.
कुठनं काय खरं नाही, भाऊजी नुसतं फिरवतात. दुर्गा, ए दुर्गा चल. आलं इकडं आता, कुणीकडे कुणीकडे फिरवतात काही कळना. काल पण आम्ही हॉस्पिटलमध्ये आलतो बघा, दोघ जण फिरत होतो, कुणीकडे आहे तेच कळत नव्हतं. राधा आलं, राधापासून छकूकडं. राधा 3 नंबरला आहे आणि छकू 4 नंबरला आहे. चला की पाय उचला की जरा, तुम्हाला कसं फिरते दाखवते बॅक कॅमेऱ्यात. त्यांच्याकडेच बघते मी बी. हा इथं आहे राधा.
आणि तिकडून तिकडे
गाठी दाखव. हा, तिथं इथं येत आहे.
सगळ्यांनाच असते ते, आपण एखाद्याचं वाढतं. हो का हो का भाऊ.
आहे का?
ठीक आहे हा.
इथं येत आहे का? मग त्या गाठीमुळे ते डॉक्टर म्हणून ऍडमिट केलं, बाकी काय नाही.
राधा झोपली होती, झोपली होती.
जेवण केलं का बाळा? जेवण केलं?
4-5 दिवस अजून म्हणतात डोस पूर्ण झाल्याशिवाय सोडायचं नाही.
काय खाल्लं?
कालच आणली ना मग
नाही तर ते
वरण
आज दोन.
गाठीमुळे.
केलं तर छान लागतं वरण केलेलं वरण. केलं का नाही? आता संध्याकाळी.
तर ही मंगळवारचे बघा फुटेज. तर मी आता ह्याच्या टाकले बघा आता. आणि दवाखान्यात गेले होते, ह्यांनी नव्हतं म्हणजे मंगळवारीच ह्यांनी पूण्याला गेलेत बघा काल. आज बुधवार आहे, आज संध्याकाळी येते. काल गेलेले ते आलेच नाही, येते. आणि मी आणि ताई, ताई आले, भाऊ आणि ताई आल्यानंतर मी हॉस्पिटलला गेली. आणि हॉस्पिटलला राधा म्हणत होती मला घरी यायचं. आणि छकूचं पण ऑपरेशन पार पडलं बघा सुखरूपपणे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. आणि लवकर छकू आणि राधू नीट व्हावं एवढीच मी देवाला आता प्रार्थना करते. तर माझा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि आजपासून रोज माझ्या चॅनलला ब्लॉग येणार. चला बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.